जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा आज देशभरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात येतोय. कोल्हापुरातील इंडिया आघाडीच्या वतीनं ऐतिहासिक बिंदू चौकात आंदोलन करण्यात आलं. यावेळी पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला असून केंद्रीय गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं बिंदू चौकात तीव्र आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान पाकिस्तानचा झेंडा जाळून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत या हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे.
हल्ला करणाऱ्या नालायक अतिरेक्यांचा, या भ्याड हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या घटनेमुळे देशभरात संतापाचं वातावरण असताना केंद्र सरकारच्या निष्क्रियतेवर सवाल उपस्थित करत आंदोलकांनी केंद्रीय गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे.
अखंड हिंदुस्थानमध्ये सुरक्षिततेवर मोठमोठ्या गप्पा मारणारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी भारत देशामध्ये काय परिस्थिती आहे याची पाहणी करावी. भारतामध्ये तू कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहे म्हणून स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालेला हा गोळीबार आहे, अतिरेक्यांचा हा हल्ला आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि माझ्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्याड हल्ला होणार नाही, जातीय दंगल होणार नाहीये, अल्पसंख्याकांच्यावर हल्ले होणार नाहीत, हे जे पंतप्रधान आणि अमित शाह सांगतात, यांनी या सर्व प्रकाराची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असा मी इंडिया आघाडीच्या वतीने मागणी करतो.
यावेळी ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी नगरसेवक तौफिक मुल्लाणी, महिला आघाडी संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, सुनील मोदी, आप पक्षाचे संदीप देसाई, हर्षल सुर्वे, मंजित माने यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.